आपण एकशे आठ ग्रामपंचायती आरक्षणाचा आपण सोडत काढलेली आहे यामध्ये सदरची सोडत जी आहे ती दोन हजार पंचवीस ते तीस साठी काढलेली आहे यामध्ये काही ठिकाणी ने प्रशासक नेमलेले होते परंतु पूर्वी दोन हजार पंधरा ते वीस साठी त्यांचं आहे एसीचं आरक्षण जे आहे ते आपण एकोणीसशे पंच्याण्णव विचारात घेतलेलं आहे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार पाच पासून विचारात घेतलेलं आहे एस सी आणि टीच्या जागा काढत असताना आपण त्यांची गावातील लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावून त्या परसेंटेज प्रमाणे आपण सदरचं आरक्षण काढलेलं आहे हा आता एकशे आठ गावांचं आरक्षण जे आहे ते मी तुम्हाला सांगते एस सी साठी एक जागा होती ती सर्वसाधारण जागा होती म्हणजे आपण समजण्यासाठी असं बोलण्याचा प्रगात नाही पण पुरुषासाठी जागा ती निघालेली आहे एस सीची जागा एस टीची जी जागा आहे ती पुनवरसाठी साठी राखीव झालेली आहे साठी पुरुषांसाठी ज्या जागा आहेत त्या घारगाव सौंदे दहिगाव शेलगाव वांगी मलवडी आणि उमरड आहेत एस सीच्या महिला ज्या आहेत त्या सहा जागा ठिकाणी काढलेल्या आहेत त्या आहे वाशिंबे देवळाली खडकेवाडी फिसरे साडे साडे शेलगावक आणि पण पाचोडीस जागा काढणार होतो एकोणतीस जागा पैकी पंधरा जागा ज्या ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या ओबीसीच्या महिलांच्या जागा ज्या आहेत त्या पुढील प्रमाणे आहेत ओबीसीच्या महिलांच्या जागा मी सांगते बिटरगाव श्री कोथरे निलज पिंपळवाडी करंजे भारलेवाडी झरे निंबोरे गोटी ढोकरी कोंढार चिंचोली मोरवड आळजापूर पादळी कोळगाव कोपळज आणि शेटफळ आणि उरलेल्या जा ज्या चौदा जागा आहेत त्या ओबीसी पुरुषांसाठी आहेत किती ग्रामपंचायती आता तीन ठिकाणी प्रशासक आहेत पण त्या ती ते प्रशासक नेमले गेले ख्याचा आणि आपल्या सोडतीचा काही हे संबंध नाही त्या रोटेशन प्रमाणे ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे म्हणजे आता त्याचे वेगवेगळे टप्पे असतात आता डिसेंबर मध्ये आपल्याकडे मोठा टप्पा आहे जो पन्नास ग्रामपंचायतीचा आहे ज्यांचे टप्पे संपतील त्या टप्प्यामध्ये त्या इलेक्शन दरम्यान काही आक्षेप आलेले नाही सोडती दरम्यान आक्षेप आले नाहीत की चांगली गोष्ट आहे परंतु प्रश्न विचारले गेले कि जिवंत लोकशाहीच लक्षण आहे पारदर्शकता ठेवण्यासाठी आपण सगळे चार्ट लावलेले होते तुम्ही तर बघितलंच आपण एलईडी स्क्रीन जी आपल्या इथं उपलब्ध नाही करमाळा तालुक्यामध्ये आपण एलईडी स्क्रीन लावलेली होती जेणेकरून सर्वसामान्य ज्याला लक्षात पटकन येणार नाही किंवा माहिती नाही त्यांना सुद्धा एकोणीशे पंच्याण्णव पासूनची आकडेवारी आपण उपलब्ध करून दिलेली होती त्याचप्रमाणे आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक आरक्षण समजून सांगत होतो आणि प्रत्येक आरक्षण समजून सांगितल्यानंतर आपल्याला कुणाच्याही चेहऱ्यावर थोडा जरी गोंधळ दिसला तरी ती प्रक्रिया आपण सगळी पुन्हा समजून सांगत होतो हे करत असताना तुम्ही हेही बघितलं की चिठ्ठ्या आम्ही ह्या पूर्वी म्हणजे असा एक वेळ न जाण्यासाठी चिठ्ठ्या आधी करून आणायच्या आणि त्या कापून ठेवायच्या असं एक सर्वसाधारण रुटीन प्रोसिजर आहे फेनोमेना आहे तो पण आपण तो, तो सुद्धा केलं नाही आपण इथे चिठ्ठ्या आणल्या चिठ्ठ्या इथं त्यांच्या समोर कट केल्या दाखवून आपण धड्या घालत होतो इतक्या पारदर्शकपणे आपण ही पारदर्शक प्रक्रिया राबवलेली आहे तिचं नाव चांदगुडे आहे स्नेहा चांदगुडे नाव आहे तिचं आता ती मुलगी चौथीची तिने परीक्षा दिलेली आहे ती पाचवी मध्ये जाणार आहे हा एकूण सहासष्ट जागा आहेत सर्वसाधारण चार सहासष्ट जागापैकी केळीच जागा ह्या महिलांसाठी आहे त्यातल्या महिलांच्या जागा मी वाचून दाखवते रामवाडी कोमलवाडी केतूर सोगाव सावडी निंबेवाडी बीट कोदवडी उंदरगाव जातेगाव बाळेवाडी कामोने वडगाव उत्तर भोसे देवीचा माळ किसरे निमगाव सालसे आळसुंदे नेरले कोंडेज वरकटणे जेऊर वांगी दोन तीन वडशिवणे कविडगाव बिटरगाव वांगी आणि कंदर या महिलांसाठी खुल्या साठी जागा राखत आहेत सर्वसाधारण जे आहे ती गाव ती उरलेली सहासष्ट मधली उरलेली तेहतीस गावं जी आहेत ती खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे पुरुषांसाठी आहेत त्यांची नावं पाहिजे असेल तर मी वाचून दाखवते कावळवाडी बिलारवाडी कुंभारगाव भरतगाव दिवे गव्हाण पारेवाडी जिंती कात्रज टाकळी खादगाव त्यानंतर कोर्टी गोरेवाडी हुलकेवाडी कुस्करवाडी वंजारवाडी विहाळ मांजरगाव अंजनडोह खड़की, तरडगाव बोरगाव किवरवाडी रोशेवाडी पांडे खांबेगाव धायखिंडी, निरगव्हा पिवरे अर्जुन सरबडोह, सरफडोह कुंबेज येडगाव वांगी नंबर एक वांगी नंबर चार भिवरवाडी वरकुटे केम बिटरगाव सातोली हिंगणी आणि गुळसडी